मोरांबा या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे रमा मुद्दामच सीमासोबत काहीच बोलत नाही आहे आणि सीमाच्या पुढ्यात चहा आणि खारी बिस्किट आणून ठेवते. सीमा म्हणते, अगं काय आणून ठेवलं आहे सांगशील तरी का? रमा म्हणते, काय आहे खारी आणि बिस्किट. यावरती सीमा विचार करते, हे काय म्हणजे मी हिच्याशी बोलत नव्हते तर ही माझ्याशी बोला बोला म्हणून मागे लागली होती आणि आत्ता मी हिच्याशी बोलते तर ही मला चक्क टाळतीये, अशी काय ही रमा, असा विचार करत सीमा उदास होते. रमाने मात्र सीमाला खरं बोलण्यासाठी हा सगळा डाव रचलेला असतो. आता इकडे सीमा विचार करते, चला चहा खारी खाते. तोपर्यंत इकडे रेवा बापट डॉक्टरांकडे आलेली असते आणि आता बापट डॉक्टरांना काय सांगावं, कसं करून आपल्या बाजूने वळवावं हाच तिच्या डोक्यात विचार असतो. त्यावेळेला ती म्हणते, खरं तर म्हणजे तुम्हाला सांगायला मला थोडं ऑकवर्ड वाटतंय, पण मला ना फर्टिलिटी टेस्ट करायची आहे. म्हणजे भविष्यात ज्या वेळेला माझं लग्न होईल ना त्यावेळेला मी आई होऊ शकेन की नाही या गोष्टीचंच मला क्लिअरिटी हवी आहे. यावरती डॉक्टर म्हणतात, खरंच म्हणजे तुमच्यासारख्या मुली खूप रेअर असतात हां, आज तुम्हाला ही जाणीव होते हेच खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे यामुळे कसं होतं, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम होत नाही. हा निर्णय तुम्ही योग्य घेतला आहे. रेवा विचार करते, अजून काय काय खोटं बोलायला लागणार आहे, अजून किती नाटकं करायला लागणार आहेत काय माहिती. मग आता डॉक्टरांसोबत ती बाहेर येते. बाहेर अक्षय वाट पाहत असतो आणि विचार करतो, काय ह्या रिपोर्टचं सत्य येते आणि अजून आयुष्यामध्ये नवीन काय काय वाढवून ठेवलंय काय माहिती. तितक्यात तिथे रेवा येते आणि म्हणते, निघायचं? अक्षय म्हणतो, 2 मिनटं थांब, मला डॉक्टरांशी बोलायला पाहिजे ना. रेवा म्हणते, नाही नाही, माझं झालं डॉक्टरांशी बोलणं. अक्षय म्हणतो, नाही नाही, मी डॉक्टरांशी बोलल्याशिवाय इथून जाणार नाही. तितक्यात तिथे बापट डॉक्टर येतात आणि म्हणतात, खरंच म्हणजे ह्या मुलीचं कौतुक करावं ना तितकं थोडं आहे आणि मला नाही वाटत काही प्रॉब्लेम आहे, सगळं काही ठीक असेल. यावरती आता अक्षयला मोठा धक्काच बसतो. सगळं काही ठीक असेल म्हणजे त्याला अपेक्षित असतं की डॉक्टरांनी सांगावं की ही प्रेग्नंट नाही आहे, खोटं बोलते. म्हणून आता अक्षय विचारतो, पण ते बाळ असं म्हणून तो काही बोलणार. तितक्यात डॉक्टरांच्या फोनवरती एक महत्त्वाचा कॉल येतो आणि डॉक्टर तो कॉल घेण्यासाठी निघून जातात. डॉक्टर कॉल घेण्यासाठी निघून गेल्यावरती इकडे रेवा सांगत असते, अक्षय आपण निघूया ना. यावरती अक्षय म्हणतो, 2 मिनटं थांब, मला डॉक्टरांशी बोलायला पाहिजे. रेवा सांगते, अरे ऐक ना, मला ना सकाळपासून टेस्टमुळे काही न खाल्ल्यामुळे खूप गरगरते, काहीतरी खाऊया का? रिपोर्ट आपण डॉक्टरांना घरी पाठवायला सांगू किंवा आपण येऊन कलेक्ट करू, काय वाटते तुला? अक्षय विचार करतो, ठीक आहे, ही बोलते तर ठीक आहे, डॉक्टर तर रिपोर्ट खरेच देतील ना. तोपर्यंत सीमाला इकडे त्रास देण्यासाठी रमा तिच्या आवडीचं छानपैकी म्युझिक लावते. सीमा इकडे गाणं ऐकायला लागते. रमा दार उघडते, म्युझिक बंद करते, पुन्हा दार उघडते, पुन्हा म्युझिक बंद करते. सीमा विचार करते, ही नक्की करते तरी काय, छान म्युझिक लावले, मी ऐकत होते. मग रमा एकदम वेगळंच काहीतरी उडत्या चालीचं म्युझिक लावते. सीमा विचार करते, हिचं चाललंय तरी काय, बघू दे. मग सीमा उठते, रमाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काय चाललंय काय, आणि ती ते म्युझिक चालू असलेलं बंद करून टाकते. आता मात्र सीमाला होणारा त्रास रमाला दिसत असतो आणि मुद्दामच रमा हे सगळं करत असते. मग रमा निघून जाते. तोपर्यंत अक्षय आणि रेवा बाहेर येतात. त्यावेळेला रेवा सांगते, 3 महिन्याचं बाळ अगदी व्यवस्थित आहे असं डॉक्टरांनी सांगितलंय, सगळं काही ठीक आहे. आणि आता मी 3 महिन्याचं बाळ न अल्ट्रासाऊंड सोनोग्राफीवरती पाहिलं, इतकं मला भरून आलं म्हणून सांगू. अक्षय विचार करतो, किती खोटारडी आहे ही, किती हुबेहूब खोटं बोलते, म्हणजे हिचा खोटं बोलण्यामध्ये हात कोणी पकडूच शकत नाही. आता काही नाही, डॉक्टर बापटांकडे गेलं की सगळं सत्य उघडकीला येईल, मग बस म्हणा खोटं बोलत, असं म्हणत अक्षय मनाशीच विचार करत असतो आणि आता रेवाला घेऊन तो घरी निघतो. तोपर्यंत इकडे रमा ज्या वेळेला सीमा बागेत बसलेली असते तेव्हा तिकडे येते. सीमाच्या बाजूला छान तिच्या आवडीची फुलं ठेवते, दोन क्षण ठेवते, सीमा वास घ्यायला लागते, लगेच रमा उचलते आणि तिकडून जाते. सीमा म्हणते, रमे काय चाललंय तुझं? तुझं चाललंय तरी काय? म्हणजे मी बघतीये सकाळपासून तुझी नाटकं. माझ्या आवडीचं म्युझिक लावलंस, ते बंद केलंस, आता माझ्या आवडीची ही फुलं इथे आणून ठेवलीस. तुला माहिती आहे ही फुलं मला खूप आवडतात, मग तरीसुद्धा नाटक करत ती फुलं उचलून घेऊन चाललीस, काय तुझ्या मनात तरी काय चाललंय? यावरती रमा म्हणते, आई माझं काय चाललंय यापेक्षा तुमचं काय चाललंय हे तुम्ही बघा. सीमा म्हणते, मी काय केलं? यावरती रमा म्हणते, तुम्ही बघा ना काय करताय ते. तुम्ही आधी मला आईचं प्रेम दिलं, माया दिलीत, आपुलकी केलीत आणि त्यानंतर तुम्ही माझ्याशी हे असं वागताय, मग तुमच्या वागण्याला काय अर्थ आहे? यावरती सीमा म्हणते, प्रत्येकाच्या वागण्याचा तुला संबंध देण्याचा किंवा तुला सांगण्याचा मला नाही गरज वाटत, असं म्हणत सीमा तिकडून निघून जाते. रमा विचार करते, बरोबर आहे, याच्या मागे सुद्धा काहीतरी शशिकांत मुकादम यांचाच डाव असणार आहे. शशिकांत मुकादम यांनी हे मुद्दामच केलेलं आहे, मला खात्री आहे आणि मी हे शोधून काढेन. मग आता इकडे रेवा आणि अक्षय घरी येतात. सीमा निघून गेल्यावरती रमा तिथे विचारच करत बसलेली असते. तेवढ्यात येऊन आता रेवा तिला मिठी मारते, रमा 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 सगळं काही ठीक आहे, बाळ 3 महिन्याचं झालंय आणि लवकरात लवकर आता मला सोनोग्राफी पुन्हासुद्धा करायला लागू शकते, असं म्हणत रेवा खूप खुश होते. रमा विचार करते काय आहे, म्हणजे ॲक्च्युली डॉक्टरांकडे गेल्यावरती सत्य उघडकीला आलं पाहिजे, पण इथे तर काहीतरी वेगळीच घटना घडते, नक्की काय घडलंय म्हणून ती अक्षयकडे पाहते. अक्षय तिला इशारा करतो काही नाही, पण रमाला खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो की नक्की हे घडतंय तरी काय. रेवा मात्र मनाशी विचार करत असते, अजून किती दिवस हे खोटं निस्तरायला लागणार आहे कुणास ठाऊक. मग रूममध्ये आल्यावरती रमा म्हणते, काय झालं नक्की, असं कसं होणं शक्य आहे? अक्षय म्हणतो, झालंय ना पण हे शक्य. रमा म्हणते, नाही नाही, यात काहीतरी गडबड आहे. अक्षय म्हणतो, नाही पण ते आपले फॅमिली डॉक्टर आहेत, ते काही आपल्याशी खोटं बोलतील असं मला वाटत नाही आहे. यावरती रमा म्हणते, पण मी स्वतःच्या कानाने ऐकलंय की ती प्रेग्नंट नाही आहे. अक्षय म्हणतो, मग ती करत तरी काय असेल, आणि आता रिपोर्ट अजून यायचे आहेत ना. रमा म्हणते, थांबा आधी रिपोर्ट येऊ दे, मग बघू ना आपण काय होतंय ते. यावरती अक्षय म्हणतो, पण रिपोर्ट आल्यावरती तरी अजून काय सत्य समोर येणार आहे? रमा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मला वाटतं हिचं नाटक सगळ्यांच्या समोर उघडं पडेल, थांबा जरा. असं दोघांचं बोलणं चालू असताना इकडे कुरिअर बॉय कुरिअर घेऊन मुकादमांच्या घरी येतो. मग इकडे रेवा ते कुरिअर घेते आणि त्याला विचारते, ऑल ओके? हा सगळा रेवाचं नाटक असतं, पण मूर्ख रेवाला माहीत नसतं या रिपोर्ट आरतीच्या लक्षात येऊन ती या सगळ्यामध्ये अचूक अडकणार असते. मग मात्र रेवा ते रिपोर्ट घेते आणि मुद्दाम सगळ्यांच्या समोर ॲक्टिंग करायला लागते, आई बाबा माझे सोनोग्राफीचे रिपोर्ट आले, माझे सोनोग्राफीचे रिपोर्ट आले. आई आजी म्हणतात, अरे वा. आणि तितक्यात ती अक्षयला आवाज द्यायला लागते, बाहेरून कसला आवाज येतोय म्हणून अक्षयसुद्धा बाहेर येतो आणि म्हणतो, काहीतरी झालेलं आहे, बहुतेक रिपोर्ट आलेत आणि हिने काहीतरी गोंधळ केलाय. म्हणून धावत पळत अक्षय रमा बाहेर येतात, रिपोर्ट पाहतात आणि रिपोर्टमध्ये 3 महिन्याचं बाळ पाहून अक्षयच्या पायाखालची जमीन हादरते.
हे कसं काय घडलं? अक्षयला काही कळायलाच मार्ग नसतो. अक्षय आता ते रिपोर्ट पाहतो आणि पाहतच बसतो. रमा येते, रमा ते रिपोर्ट पाहते. अभि म्हणतो, खरंच रेवा, तुझ्या पाठीशी कोणीही नाही तरी तू इतकं सगळं करतेस, मला तुझं खूप कौतुक वाटतं. रमा विचार करते, हिने हे रिपोर्ट मॅनेज कसे केले? अभि तिचं कौतुक करत असतो, इतकं सगळं जाऊन सुद्धा तू इतकी सगळी व्यवस्थित कामं करतेस, खरंच रेवा तुझा अभिमान वाटतो. मूर्ख अभिला माहीत नसतं की त्याच्याच बायकोचे रिपोर्ट घेऊन रेवाने हे कारस्थान केलेलं असतं. सीमाला पण मोठा धक्काच बसतो, हे कसं शक्य आहे? आरती म्हणते, बघू रिपोर्ट. मग आता अक्षय ते रिपोर्ट देतो, रेवा ते रिपोर्ट आता रेवाचे रिपोर्ट इकडे आरती पाहते आणि आरतीच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो. सेम टू सेम माझ्यासारखे रिपोर्ट कसे? इकडे आरती रिपोर्ट पाहते म्हटल्यावरती रेवाच्या पायाखालची जमीन हादरते. आरती एकदम निरखून निरखून रिपोर्ट पाहते, कारण सकाळीच किंवा काल संध्याकाळी जेव्हा रेवा तिला भेटायला आली असते तेव्हा तिने 3 ते 4 महिन्याचे रिपोर्ट हे आरतीचे बघायला घेतलेले असतात आणि सेम टू सेम रिपोर्ट तसेच कसे? इथूनच आरतीच्या डोक्यामध्ये संशय सुरू होतो. रेवा गडबडते, या आरतीने मूर्ख हे रिपोर्ट हातात घेतलेत म्हणजे माझं काही खरं नाही. आरती ते रिपोर्ट एक टक पाहत बसते. त्यावेळेला रेवा म्हणते, डॉक्टर म्हटले सगळे काही ठीक आहे आणि ती रिपोर्ट तिच्या हातातून काढून घेते. त्यावेळेला आरतीचा संशय अधिक दटावतो. अक्षय तिच्याकडे पाहतो आणि आता रमा सांगत असते काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत शशिकांत म्हणतो, वा वा रेवा, काय डाव साधलायस तू, असं म्हणत शशिकांत मनात कौतुक करत असतो आणि रेवा विचार करते, अरे देवा, हे आता अजून किती दिवस निभवायचं आहे, अजून किती दिवस हे नाटक करायला लागेल काहीच कळत नाहीये. मग सगळी पांगापांग झाल्यावरती मुद्दाम आरती पुन्हा ते रिपोर्ट हातात घेते. ते रिपोर्ट हातात घेऊन ती विचार करते, कसं काय शक्य आहे, म्हणजे माझं 3 महिन्याचे रिपोर्ट आणि हिचे रिपोर्ट एकच सेम टू सेम असणं हे कदापि शक्य नाही आहे, काहीतरी गोंधळ होतोय, पण काय गोंधळ होतोय असा विचार करत आरती आता ते रिपोर्ट पाहत असते, न्याहाळत असते, पण तिला गोंधळ काय होतोय हे कुठूनच कळत नसताना तिकडे रेवा येते आणि म्हणते, मला माझ्या आईला या रिपोर्टचे फोटो पाठवायचे आहेत, ते देशील का रिपोर्ट? आरती म्हणते, हो घे की. मग रेवा म्हणते, अगं सांगू का, म्हणजे 3 महिन्याचे 4 महिन्याचे हे रिपोर्ट सेम टू सेम असतात, दुसऱ्या रिपोर्टमध्ये वेगळं काय असणार आहे? यावरती आरती म्हणते, हो मी पण तोच विचार करते. पण आरतीच्या लक्षात येतं की हिला कसं कळलं की मी हा विचार करते. इथूनच संशयाची सुई आता इकडे रेवाच्या दिशेने वळते. रेवाच्या डोळ्यात पाणी बघून आरती म्हणते, काय गं, काय झालं? रेवा म्हणते, काही नाही, अगं हे रिपोर्ट बघून मी जरा भावूक झाले. अशी नाटकं करत रेवा ते रिपोर्ट हृदयाशी कवटाळते आणि विचार करते, वेळप्रसंगी मला आता मूल पण इकडे आणायला लागलं तर काही बेहद तर मला करायलाच पाहिजे. इकडे आता अक्षय आणि रमा विचार करत असतात, हे कसं शक्य आहे, बापट डॉक्टर तर हे करणार नाहीत. रमा म्हणते, मग तिने वेगळं काहीतरी केलं असेल जे आपल्याला शोधून काढायला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असा रमा विचार करते आणि रमाने खूप मोठा डाव रचलेला असतो. रमा सगळ्यांना गेम खेळायला बोलवते आणि म्हणते, मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं विचारणार, प्रश्नांची उत्तरं विचारल्यावरती प्रत्येक प्रश्नाचं चुकीचं उत्तर द्यायचं, असं म्हणत सगळ्यात पहिले रेवाला बसवलं जातं. एक एक करत रेवाला प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाची खोटी उत्तर द्यायची म्हटल्यावरती रेवा खोटीच उत्तरं देते, पण एक शेवटच्या क्षणाला रेवा फसते. ज्यावेळेला रमा म्हणते, तू प्रेग्नंट आहेस? आणि रेवा म्हणते हो.
रमाने प्रेग्नंट आहेस विचारल्यावर तिने नाही म्हणणं अपेक्षित होतं, खोटं उत्तर देणं अपेक्षित होतं, पण रेवा या सगळ्यात अडकते. इथेच आता सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो आणि आरतीचे रिपोर्टर असतातच. सगळ्या घरासमोर रेवाचा पर्दाफाश करण्यासाठी रमा अक्षयची युक्ती कामी ठरते. रेवाचा अखेर पर्दाफाश झालेला असतो.